चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपण कीटकनाशकाची फवारणी करण्याच्या तयारीत असाल तर अशा परिस्थितीमध्ये कीटकनाशकाची ही फवारणी जर अमावस्येच्या जवळपास केली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होत असतो शंभर टक्के फायदा. होय मित्रांनो, अमावस्येच्या जवळपास कीटकनाशकाची फवारणी केल्याने किडीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी होत असतो असं म्हटले जाते. मग हे वास्तविक आहे का, हे यथार्थ आहे का? तर होय मित्रांनो, अमावस्येच्या जवळपास आपण जर कीटकनाशकाची फवारणी पिकावरती केली तर बऱ्यापैकी किडींचा प्रादुर्भाव कमी होत असतो. पण असं कोणतं वैज्ञानिक कारण आहे की ज्याच्यामुळे अमावस्येच्या आसपास आपण कीटकनाशकाची फवारणी केली तर पिकांवरती किडींचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होत असते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा समजावून सांगणार आहे की अमावस्येच्या जवळपास म्हणजे कधी, अमावस्येच्या किती दिवस अगोदर फवारणी करायला पाहिजे आणि अमावस्येच्या किती दिवस नंतर फवारणी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी किडींचा प्रादुर्भाव कमी होण्यास या ठिकाणी आपली मदत होईल. जर याबद्दल अधिक वाचूक माहिती आपणास जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. आणि महत्त्वाचा मुद्दा इथं समजावून सांगतो की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं या ठिकाणी विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की मित्रांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते व दुसरीकडे आपल्याला या ठिकाणी सातत्यानं नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतात. म्हणून आपल्या सर्वांनी विनंती करतो की जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून आपण नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं.
तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की अमावस्येच्या जवळपास शंभर टक्के करायला पाहिजे कीटकनाशकाची फवारणी पिकावरती. पण अमावस्येच्या आसपास जर कीटकनाशकाची फवारणी आपण करत असू तर याचा फायदा आपल्याला का होतो, कशा पद्धतीनं होतो आणि अमावस्येच्या किती दिवस अगोदर आणि अमावस्येच्या किती दिवस नंतर आपण कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे हे आता घेऊयात या ठिकाणी समजू. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतो की जी या ठिकाणी पिढी दर पिढी विचार केला तर जे एक प्रजनन चक्र म्हटलं जाते, तर हे प्रजनन चक्र तुम्हाला सांगतो अंधाऱ्या रात्री खूप गहन पद्धतीनं सुरू असते. म्हणजे तुम्हाला सांगतो जे प्रोडक्शन असते जीवाणूंचं हे तुम्हाला अंधारा रात्री कित्येक पटीनं वाढताना दिसत असते. अमावस्येच्या रात्री जे इतर दिवशी एरवी होणारं प्रोडक्शन आहे त्याच्या शंभर ते दोनशे पटीनं या ठिकाणी पैदास वाढत असते. आणि म्हणून आपण बघू शकतात की अमावस्या झाल्यानंतर आपल्या पिकावरती किडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतो. वैज्ञानिकांच्या मते अंधाऱ्या रात्री ज्या वेळेस यांचं प्रोडक्शन वाढते त्याच्या जवळपास चोवीस ते अठ्ठेचाळीस तास अगोदर अथवा चोवीस ते अठ्ठेचाळीस नंतर आपण या ठिकाणी कीटकनाशकाची फवारणी घ्यायला पाहिजे. म्हणजे समजा तुम्हाला एक समजावून सांगतो की समजा रविवारी अमावस्या आहे असं जर आपण गृहीत धरलं तर याच्या दोन दिवस अगोदर म्हणजे शुक्रवारी अथवा दोन दिवस नंतर मंगळवारी, म्हणजे जो आहे अमावस्येचा कालावधी त्याच्या दोन दिवस अगोदर अथवा दोन दिवस नंतर आपण कीटकनाशकाची फवारणी केली तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. आता काय येतो ते समजावून सांगतो. दोन दिवस अगोदर जर समजा तुम्ही फवारणी केली तर जी काही मादी आणि नर, मेल आणि फिमेल क्रॉसिंग होऊन मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रोडक्शन वाढत असते, त्यासाठी ही जनरेशन शिल्लक राहत नाही आणि बऱ्यापैकी या ठिकाणी काय होतो, यांचा खात्मा होतो. आणि त्यामुळं ना रहेगी बास तो ना बजेगी बासुरी या पद्धतीनं जर मेल आणि फिमेललाच आपण या ठिकाणी संपुष्टात आणलं तर समोरची पिढी मोठ्या प्रमाणात वाढण्याचा धोका कमी होतो. दुसरं या ठिकाणी मुद्दा आहे की दोन दिवस नंतर का करावी. जर दोन दिवस नंतर आपण स्प्रे केला तर याच्या माध्यमातून जे काही त्या ठिकाणी नवीन जनरेशन निर्माण झाली, म्हणजे अंधाऱ्या रात्री आपण बघितलं की प्रोडक्शन झालं तिथं खूप मोठ्या प्रमाणात कित्येक पटीनं पैदास वाढली, तर जर आपण दोन दिवसानं फवारणी केली तर ह्या कीटकनाशकामुळं नवीन पिढी तर जाग्यावरच एक्सपायर होते आणि जी काय मोठी पिढी आहे ती सुद्धा मातृत्व आल्यामुळं याच्यामुळं ती पण कमजोर होते आणि औषधां तात्काळ एक्सपायर होत असते. यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आटोक्यात आणण्यात आपल्याला मदत होते. पण चार दिवस अगोदर किंवा चार दिवस लेट आपण जर केलं तर याच्यामुळे जी कार्यक्षमता किंवा जी ॲक्युरसी यायला पाहिजे ती काय या ठिकाणी येत नाही. आणि म्हणून असं सांगितले जाते की आपण अमावस्येच्या दोन दिवस अगोदर अथवा दोन दिवस नंतरच कीटकनाशकाची फवारणी घेतली तर आपला शंभर टक्के या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि मला सांगा, दरवर्षी किडींच्या प्रादुर्भावामुळे जे आपलं तीस चाळीस टक्के नुकसान होते ते सुद्धा रोखण्यात आपल्याला यश येते. म्हणून कीटकनाशकाची फवारणी जर शक्य असेल तर अमावस्येच्या दोन दिवस अगोदर अथवा अमावस्येच्या दोन दिवस नंतर करा, ज्यामुळे तुम्हाला रेकॉर्ड उत्पादन मिळवण्यासाठीचा एक पहिला क्रायटेरिया कंप्लीट होऊन जाईल. आता समजा खूपच उशीर होत असेल तर नाही इलाज आहे, पण जर दोन तीन दिवस मागं पुढे करू शकत असाल आणि अशा पद्धतीने अमावस्येच्या जवळपास जर तुम्ही फवारणी करू शकत असाल तर हे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना विनंती करतो की अमावस्येच्या दोन दिवस अगोदर अथवा दोन दिवस नंतर या ठिकाणी कीटकनाशकाची फवारणी करा, ज्यामुळे किडींचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी होण्यास होईल मदत. ही होती माहिती मित्रांनो अमावस्येच्या आसपास फवारणी करण्याची कारणे व त्याचे फायदे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि फार मेहनतीने व्हिडिओ निर्माण केला हा विचार करून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत, परंतु आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उद्याला व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.